नमस्कार, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार. दत्तात्रय दगडू काळाने, राहणार बेलोंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरोबर. आज आपल्या हातात तुमचं सोन्याने पिकवलेल्या द्राक्षाचे घडे, बरोबर नाही?
हो. हो.
याची व्हरायटी आणि आज तुम्ही 3 वर्षापासून SBTचं काम बघताय आणि स्वतःही घरी वापरताय.
हो. हो.
अनेक शेतकऱ्यांना तुम्ही म्हणजे सक्सेस पण केलेले आहे. द्राक्ष असो किंवा इतर पीक असो, सर्वात महत्त्वाचं द्राक्ष आणि डाळिंबामध्ये खूप मोठं काम आणि खूप चांगलं काम आहे, म्हणजे कौतुकास्पद आहे.
हो. हो.
हे काही फक्त बोलण्यापुरतं नाही आहे, हे शेतकऱ्यांची रिपोर्ट आहे तुमच्याबद्दलची.
हम्म.
तुमच्याबद्दल जे शेतकरी आम्हाला सांगतात, ऑफिसला सांगतात किंवा मला फोन करतात, ते तुम्हाला मी सांगतोय आणि तेच मी आज व्हिडिओमध्ये सांगतोय शेतकऱ्यांना.
हम्म.
तर 3 वर्षापासून तुम्ही SBTचं काम करताय, त्याच्या अगोदर पण आपली ओळख आहे, कामं पण चालू होते तुमचे.
हो. हो.
पण ज्या दिवशी तुम्ही SBTचं काम चालू केलं त्या दिवसापासून आपण या तुमच्या द्राक्ष पीक असतील किंवा तुमची डाळिंब असेल, कांदे असेल, याच्यामध्ये तुम्ही SBT वापरताय.
हो.
तर एक शेतकऱ्यांना इतकी म्हणजे तुम्ही जे जे केलं आजपर्यंत आणि जे करताय ते एकदा डिटेल द्या फक्त.
हम्म. SSN variety ही.
हां,
हा प्लॉट दुसऱ्या वर्षाला आहे, वरचा प्लॉट चौथ्या वर्षाला आहे.
बरं. किती प्लॉट आहे सर्व?
सर्व 2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे.
हो.
त्यामध्ये किती टप्पे केले आपण?
3 टप्पे केलेले आहेत.
3 टप्पे केले.
हो.
तर आज पहिल्या टप्प्याचे हार्वेस्टिंग आणि आपण आज व्हिडिओ काढतोय, बरोबर की नाही?
हार्वेस्टिंग. हो हो.
किती दिवस झाले आज?
आज 135 दिवस झाले प्लॉटला.
135 दिवस झाले.
135 दिवस झाले.
थोडी माहिती द्या का, म्हणजे अगदी एप्रिल छाटणीपासून तर आज हार्वेस्टपर्यंत काय काय प्रोसेस केले?
ज्यावेळेस SBTचं काम चालू केलं होतं ना आपण, साधारण 3 वर्षापूर्वी केलं.
हां, बरोबर, 3 वर्ष झाले कंप्लीट.
पहिल्या वर्षी फक्त प्रोडक्टचे अनुभव घेतले, रिझल्ट बघितले.
हां हां,
आणि मग आता 2 वर्ष झालं प्लॉटला ह्या शेणखत नाही वापरलेलं आपण.
म्हणजे पूर्ण 2.5 एकरला शेणखत नाही.
नाही वापरलेलं 2 वर्ष.
आज आपण टप्पा पहिला बघतोय आणि पहिला भाग हा द्राक्ष प्लॉटच्या व्हिडिओचा आज असं समजू आपण बोलूया.
हो हो हो.
अजून आपले 2 टप्पे बाकी आणि 2 भाग पण राहणार त्याचे.
2 वर्षापासून ह्या प्लॉटला शेणखत नाही वापरलेलं, पूर्ण नाही.
पूर्ण शेणखत नाही. बरं, हां.
आपण काय करतो, एप्रिल छाटणीच्या वेळेस एकदा आणि साधारणपणे 3 महिन्यानंतर एकदा, असे एप्रिलला दोनदा SBTचा बेसल डोस करतो.
बेसल डोस करतो.
त्यानंतर ऑक्टोबरला दोनदा करतो. प्लॉट धरताना एकदा आणि 60 दिवसाचा एक टप्पा झाला ना त्यावेळेस एकदा, असे SBTचे 4 बेसल डोस करतो.
बरोबर. बर. आणि 4 बेसल डोस मध्ये किती बॅग कृषीधन, ग्रीन भूमी आणि बुस्टरच्या जात असतील?
ते साधारणपणे 12 बॅगा कृषीधनच्या वापरतो, 3 बॅगा ग्रीन भूमीच्या प्रत्येक डोसला.
हां, प्रत्येक डोसला.
आणि त्याच्यामध्ये केमिकलची एक एकच बॅग वापरतो.
अच्छा. आज जर बघितलं आपण, तुम्ही म्हणता किती वर्षाचा आहे हा प्लॉट?
हा दुसऱ्या वर्षाला आहे प्लॉट आता.
दुसऱ्या वर्षाला. आज खोड जर बघितलं आणि वर लोड बघितला, आता गेल्या वर्षी म्हणजे प्रतिकूल परिस्थिती असं म्हणावं लागेल.
हो हो
ज्या दिवशी आपण म्हणजे द्राक्ष बागायला सुरू झाली त्या दिवशीच भरपूर वेळा पाऊस पडले.
हो, भरपूर वेळा पाऊस झाला.
म्हणजे परिसरामध्ये तुमचे जसं पारगाव असेल, आगारी, किंवा तुमचं बेलोंडी द्राक्षामध्ये आग्रा द्राक्ष, बरोबर नाही?
हो, द्राक्ष पंढरी म्हणलं जातं पारगावला पण.
तर परिसरामधले आता सर आपल्या बरोबर आहे, तर द्राक्षामध्ये काय कंडिशन वाटते तुम्हाला एकंदरीत?
हम्म.
कमी खर्चात मी 3 वर्ष झाली त्याच्याबरोबरच आहे.
हां हां
कमी खर्चात, कमी शेणखतात, कमी रासायनिक खतात आणि नुसतं SBT वर तिन्ही वर्ष सक्सेस असणार माणूस नाही.
बरोबर. आता वर घड बघितले तर अगदी म्हणजे प्रत्येकाला किती माल भरपूर आहे?
हो हो. माल भरपूर आहे. आता ह्याच्यात आहे ना अंदाजे 15 ते 16 टन माल जाईल.
हां, 1 एकरमध्ये.
हो, 1 एकरमध्ये.
बर. आता तुम्ही मग सांगत होता का एप्रिलपासून तुम्ही 4 डोस भरता, तर ते कसे कसे आणि काय काय वापरलं गेलं त्यामध्ये?
हो हो. एप्रिलला आपण काय करतो, 12 बॅग कृषीधनच्या, 3 बॅगा ग्रीन भूमीच्या, एम बुस्टर, एन बुस्टर आणि एक 1846ची बॅग वापरतो.
हां, बरोबर बरोबर.
एवढंच वापरतो एप्रिलला.
ओके. शेणखत नक्की.
शेणखत नाही वापरत. नक्की 100%.
आता जर खाली बघितलं तर आपल्याला दिसेल पण नाही.
उकरून मागा, काय नाही.
आता इथं बघा, आता पाणी बऱ्याच दिवसांपासून बंद आहे, कडक झालेलं आहे, बरोबर नाही?
हा, तसं काय नाही. पाणी बंद आहे पण शेणखत नाही वापरत.
पाणी बंद आहे, पण शेणखत दिसून येतं.
हो हो.
शेणखत जर असलं तर इथं थोडंसं पोकळ पण राहतं आणि गौरीवर असते, बरोबर नाही शेणखत?
गौराई राहते जरा त्याला थोडीशी. हो हो.
म्हणजे कम्प्लीट.
त्यानंतर साधारणपणे आहे ना 7-5ची काडी तयार झाली की एकदा, मग त्यावेळेस काय करतो, 10 बॅगा कृषीधनच्या, 2 बॅगा ग्रीन भूमीच्या आणि एम बुस्टर एवढंच वापरतो.
हां, बरोबर. बरं.
बाकी काय नाही देत. त्या टायमाला केमिकल नाही देत.
केमिकल नाही देत.
आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट बाग छाटणीच्या अगोदर 10 दिवस मग 12 बॅगा कृषीधन, 3 बॅग ग्रीन भूमी, एक 1846 आणि एखादा मायक्रोटनचं किट एवढंच भरतो.
बरोबर बरोबर.
म्हणजे असं.
म्हणजे 4 वेळा तुम्ही कृषीधनचा डोस कंप्लीट करताय.
हो, कम्प्लीट करतो.
साधारण पूर्ण 4 बेसल डोसमध्ये म्हणजे पूर्ण सीझनमध्ये किती कृषीधन जात असं एकंदरीत?
एप्रिल टू एप्रिलपर्यंत 40 बॅग कृषीधन जातं.
40 बॅग कृषीधन जात आहे, म्हणजे SBTचे 40 बॅग जात आहे.
हो, 40 बॅग जात. हो हो हो.
तर शेणखत आणि हा जर तुलनात्मक जर हे केलं तर काय होतं, म्हणजे कशामध्ये नाही?
हम्म. दुपटीचा फरक पडतो. शेणखतामध्ये पैसे जास्त लागतात, मजुरी जास्त आणि म्हणजे खर्च कमी होतो प्लॉटला.
अच्छा,
SBTच्या ह्याने आहे ना खर्च कमी होतो.
खर्च कमी होतो.
औषधांच्या फवारण्यामध्ये पण आहे ना झाडाचा सीएन रेशो मेंटेन राहतो.
हां, बरोबर,
त्याच्यामुळे थोडंसं नत्राचं प्रमाण स्थिर राहिल्यामुळं किडींचा प्रादुर्भाव थोडा कमी होतो.
कमी होत म्हणजे बुरशा वगैरे ज्या आहे त्या फार कमी होतात, त्या म्हणजे
हो, त्या हा, झाड रोगाला बळी पडत नाही. डावणी, बुरी, मिलीबग याला आहे ना शक्यतो म्हणजे 99% नाहीच हे होत.
हां नाहीच होत.
आपण आत्तापर्यंत नाही या प्लॉटला म्हणजे सुरुवातीला छाटणी केल्यानंतर द्राक्षेला पुढे धुवून घेतात.
पुढे.
त्याच्यानंतर मिलीबग करता आपण काहीच नाही वापरत.
बरोबर.
तेवढा एकच स्प्रे होतो फक्त आपला.
अच्छा.
म्हणजे मालावर असला तर बऱ्याच जणांच्या शेतकऱ्यांचं काय होतं, मालावर असल्यावर बी मिलीबग येतो ना आपल्या.
हां हां. बरोबर. हा मला होतो मिलीबग येतो झाडांमध्ये मी.
हा आपल्या.
आता याच्यात जर बघितलं तर हे बघा, जवळून बघा, फार एकाही झाडावर कुठं असं व्हाईट डॉट म्हणजे डॉट नाही.
हम्म. नाही नाही, काहीच नाही.
मिलीबग जर असला तर झाड ऑटोमॅटिक कुजताही सुरुवात होते, बरोबर.
हो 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 हो
तर मग जसं तुम्ही 3 वर्षापासून वापरताय, असं तुम्ही म्हणता का शेणखताचा खर्च वाढतो, एकंदरीत सरासरी किती ट्रॅक्टर शेणखत आपण म्हणजे शेतकरी वापरतो?
हो. तसं नियमाने जर म्हणलं तर द्राक्ष बागेला एकरी 8 टेलर शेणखत, म्हणजे 4 खेपा लागतात.
8 टेलर. आज जर म्हटलं,
13,500 रुपये एका खेपाचा रेट आहे सध्या.
हां हां, बरोबर.
त्याच्यामुळे मग ती कॉस्ट भरपूर लांब जाते आणि ते टाकण्याचा खर्च पण वाढतो, मजुरी वाढते.
भरपूर जास्त जाते, मजुरी वाढते ते.
मग हे काय होतं, सोपं आहे त्याच्यामुळं आणि रिझल्ट येतोय आपल्याला दरवर्षी.
रिझल्ट तर जबरदस्त आता बघतोय आपण फार, म्हणजे आपण जसे फोटोमध्ये म्हणा किंवा आपण जर सर्च केलं तर गुगलमध्ये अशी लागलेलं आता फॉरेन टाईप, त्या पद्धतीने आज घड लागलेली.
हो. आणि हो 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 हो.
आज घडाची वेट जर बघितलं तर भरपूर मोठे,
आणि वेट भरपूर आहे, 1200 ग्रॅमपर्यंत काही काही गड आहेत.
सरासरी 800 ते 1200 ग्रॅम, बरोबर ना?
हो.
तर मग पूर्ण ट्रीटमेंटमध्ये समजा तुम्ही आता कृषीधन बेसल तर वर स्प्रेमध्ये कसं काय करता?
हम्म, हम्म. स्प्रेमध्ये फ्रूट क्रॉप कॉम्बी घेतो, फ्लावरिंगपर्यंत 2 वेळेस घेतो.
अच्छा.
मग बाकीचे केमिकलचे स्प्रे होते, रोगाची कंडिशन पाहून नाही का, थ्रिप्स असेल किंवा वडावणी बुरीचे नाही का, डिपायतं, हे केमिकलचे घेतो.
हां. बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
फक्त पोषण आणि पोषणाचे जेवढे स्प्रे आहेत तेवढे आपले घेतो.
सगळे म्हणजे 100% SBTचा वापर होतोय, बरोबर ना?
हो हो, 100%, 100% पोषणाचे जेवढं आहे ना ते 100% वापरतो.
आता
केमिकलचे होते, स्प्रे करावंच लागते तिथं, म्हणजे हो ते करावंच लागते.
बरोबर. नाही ते तर आहेच, ते आपल्याला लागणारच. आपण 80-20चा फॉर्म्युला तसाही पकडतोय.
ह्या ह्या वर्षी आपण आहे ना वॉटर सोल्युबल पैकी म्हणजे सल्फेट फॉर्ममध्ये प्लॉटला फक्त मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट एवढंच.
एकच. बरोबर. 2 प्रोडक्ट आपल्या SBTचे NPK grade आलेले आहे 16.
हो हो
त्यामध्ये आत्ताच्या गेल्या वर्षाचा अनुभव अर्ध्यापासून होता, या वर्षी तर पूर्ण आहे, मग आधी एप्रिलपासून आहे.
हो हो. आणि आता ह्या वर्षी आपण आहे ना 100% SBTचं बायो प्रोडक्ट जे आहे ना, मग समजा NPK grade, ह्याच ग्रेड सगळ्या वापरलेल्या आहेत.
हां, NPK. हो. बरं.
म्हणजे त्या कोणतंच नाही वापरलेलं, कुठलंही नाही वापरलेलं.
वॉटर सोल्युबल कोणतंच नाही मार्केटमधलं, कोणतंही वॉटर सोल्युबल नाही, फक्त त्या 2 ग्रेड सोडल्या तर.
13 13 40 13 12 61 60 20 आणि 00 72 एवढ्याच ग्रेड लागल्या ह्याला, ह्याच्या व्यतिरिक्त काही लागलंच नाही.
हां. हो. आता 60-20 आणि 0072 माझ्या मते तुमचं रेकॉर्ड झालं इथं, म्हणजे कंपनीच्या पूर्ण याच्यामध्ये तुमचं रेकॉर्ड आहे का 60-20 आणि 0072 सर्वात जास्त तुमच्या वापरले गेलं, त्याचं काय कारण नेमकं?
हो, भरपूर दिलं ते शेतकऱ्यांना आपण. 0 0 हो. आणि ते पण आपण देताना पण आहे ना शेतकऱ्यांना आपण ते ना अगोदर ट्रायल बेसला, म्हणजे कसं बा, समजा तुम्ही घेऊन जा. आता समजा 60-20ची बॅग आहे, 60-20ची बॅग 6200ला आहे सल्फेट फॉर्ममधले, आपले 3200 रुपयाला 20 लिटर येतं.
पावडर सल्फेटमधून. हां. बरोबर बरोबर.
आता बरेच शेतकरी 5 किलोवरून 6 किलो, 7 किलो, 8 किलोपर्यंत गेलेले इथं.
सल्फेट बेसमध्ये.
हा सल्फेट म्हणजे पर एकर डोस वन टाइमचा.
बरं. हां. बरोबर.
मग आपण काय करतो, 7 लिटरनी आपलं लिक्विड बेसमध्ये येतं आणि 7 लिटरनी देतो डायरेक्ट नाही का, ते 3 डोस होतात आणि हे 3 डोस होतात.
बरोबर. ते 3 डोस होतात.
मग हे 6200ला सल्फेटचे 3 डोस होते आणि 3200 रुपये ते 3 डोस अर्धा रकमेला.
बरोबर. 3 डोस आणि आपले म्हणजे अर्धा 50%. 50%.
आणि रिझल्ट त्याच्यापेक्षा पण फास्ट आहेत. आणि आपण ते शेतकऱ्यांना सांगून दिलं होतं, तुम्ही रिझल्ट पहा, रिझल्ट वाटले तर प्रोडक्ट कंटिन्यू करा, रिझल्ट जर नाही वाटले तर अगदी हाय मटेरियल वापरलेलं सुद्धा जरी रिटर्न जरी दिलं
हां. रिटर्न दिलं तर चालेल, म्हणजे फोडलेलं मटेरियल सुद्धा आपली घ्यायची तयारी होती.
त्याचं पेमेंट तुम्हाला रिटर्न देऊ.
बरोबर.
आणि मग काय नाही, त्यांच्याच शेतकऱ्यांच्याच ह्याच्यावर एका शेतकऱ्याला आपण त्या त्या बेसवर दिलं होतं किंवा तुम्ही वापरून पहा.
हो हो.
कारण द्राक्षामध्ये काय होतं, ही एक चूक हे परत वर्षभर त्या शेतकऱ्याला हे करावं लागते.
भोगावं लागते.
त्याच्यामुळे त्यांना सांगितलं होतं की बा त्यांना शेतकऱ्यांना त्यांच्या कन्सल्टंटनी सांगितलं होतं की बा चौथ्या दिवशी 8 किलो 60-20 सोडायचं.
बरोबर.
60-20 दर चौथ्या दिवशी 8 किलोने सोडायचं.
बरोबर. हां.
मग त्यांना सांगितलं तुम्ही एवढं 4-4 दिवसालाच सोडणार येतं, मग तुम्ही 60-20 आमचं घेऊन जा, 6 दिवस काही सोडू नका आणि 6व्या दिवशी मला सांगा रिझल्ट जर वाटला तर ठीक, नाही वाटला तर ते आहे तो ड्रिप माघारी घेऊन या, तुमची रिटर्न पेमेंट देऊन टाकू.
बरोबर. हं. हं, हं. नाही तर आणि आपले बरोबर. त्यानंतर काय एक्सपिरियन्स आला त्यांचा?
आणि मग त्यांच्या शेतकऱ्याचं आता शेतकरी काय होतो, ज्या शेतकऱ्याला ज्या गोष्टीचा रिझल्ट येतो ना, शेतकरी तीच गोष्ट रिपीट रिपीट करीत राहतो.
बरोबर. रिपीट करीत राहत नाही, 100% करणार आहे ना, त्याचा विश्वास पण त्याच्यावरती बसतो ना.
मग त्याच शेतकऱ्यांनी ना, की बाबा एकाला सांगितलं, दुसऱ्याला सांगितलं, असं करता करता ते ग्रेडची इतकं हे झालं की त्यापासून 100, 125 दोनच ग्रेड ते दिल्या.
हं. हं. बॅरल 2 ग्रेड दिले. बरोबर.
आता त्यांची आपल्याला एप्रिलला चांगली डिमांड आहे की बाबा एप्रिलपासून.
आता गेल्या वर्षी आपण ट्रायलला तुम्हाला 0072 आपण ही काडी भरायसाठी वापरलं होतं.
हो हो हो
तर एप्रिलमध्ये लोक काडी भरायसाठी भरपूर खतं वापरतात, शेणखत वापरतात, पण तुम्ही त्यामध्ये काहीच जात नाही, तुम्ही पूर्ण SBT वापरता.
हो हो हो. काही
आणि आपला 0072चा काय अनुभव आला तुम्हाला?
आपण 0072 वन टाइम जर 10 लिटर दिलं, तुमची काडी पिकायची असू द्या, मालाची साईज असू द्या.
हं. हं. हं.
आता ह्या प्लॉटला ह्या वर्षी 100% ममीज नाही, 100%.
100% मम्मी नाही. आपण म्हणतो क्वालिटी किंवा मम्मीज होत नाही, लोक चाकूना गड कापतात, आपण कात्रीनं कापून बघूया मनी.
हम्म. हम्म.
बघा धरा असं, हे बघा कुठंच पाणी निघत नाही बघा, आणि पूर्ण कापला जातोय.
हम्म.
म्हणजे जसं आपण हे कापतोय त्या पद्धतीनं आपल्या याचे, आणि पाणी नाही, त्यामुळं मम्मीज होण्याचं कारणही फार कमी, बरोबर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोणताही जरी घेतला म्हणे तर अतिशय, आणि आता दुपारची वेळ आहे, बरोबर नाही, चाकूना कापण्यात एक बाजूना हे लागतं, तर ह्या बाजू आपण दोन्ही बाजूना कात्रीनं कापतोय बघा, दाब बस आता बघा, म्हणजे जो गर आहे तो याच्यामध्ये पूर्ण दिसतोय, बरोबर नाही.
हम्म. दाब बसतो त्याला. हम्म. हम्म. हो.
म्हणून जे मम्मीज होत नाही जे आपल्या NPKच्या ग्रेडने, ते आपल्याला सिद्ध करता येणार, बरोबर नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता कटिंग चालू आहे, तिकडे जर बघितलं किंवा खाली जर बघितलं तर तुम्हाला काही दिसणार नाही, एकदम क्लीन आहे बाग.
की मम्मीच नाही. हा, काहीच नाही. हो, 100% मम्मीच नाही.
हां
आता आपण काय करतो शेतकऱ्याला बजेटनुसार आपण, मी शेतकऱ्याला काय सांगितलं होतं की बा तुम्ही फक्त फर्स्ट टाइम ज्यावेळेस तुम्हाला ॲप्लिकेशन द्यायचे त्या टायमाला 10 लिटर द्या, तिथून पुढे जे 10 लिटर शिल्लक राहते ते 5-5 टप्प्यात 2 टप्प्यात देऊन टाका.
बरोबर. 2 टप्प्यात देऊन टाका,
पण त्या शेतकरी ज्यांनी नेलं होतं त्यांनीच असा प्रयोग केला की डायरेक्ट 10-10 लिटरचे दोन ॲप्लिकेशन केले.
2च ॲप्लिकेशन दिले, बरोबर.
मग त्यांचाच मला रिप्लाय आला, म्हणले आमच्या वतीने येणारे शेतकरी असतील किंवा तुमच्या ऐकण्यातले शेतकरी असतील, 100% 10-10 लिटरचे 2 ॲप्लिकेशन डबल ॲप्लिकेशन द्या.
हां. म्हणजे 5च्या ऐवजी 10 द्या, डबल ॲप्लिकेशन द्या, रिझल्ट पण तसेच मिळणार, बरोबर ना.
हा, मग त्याची कॉस्ट बी कमी, त्याच्यामुळे ते काय होतं शेतकऱ्याला परवडतं.
हो,
पण 1000-1200 रुपयाला एक ॲप्लिकेशन जातं 10 लिटरचं, त्याच्यामुळे ते वापरायला काहीच नाही.
परवडतं, काहीच अडचण नाही एक करण्याची.
आणि मग त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसारच म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसारच म्हणलं काय रिझल्ट आला, ते म्हणजे माल आहे ना एकदम कडक आणि कलर मालाला लगेच येतो.
आता एक हाडात बघा, अजिबात मम्मीच नाही, झिरो मम्मी तुम्ही म्हणतात, बरोबर ना. हां, दिसतोय नाही. हो.